नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गेल्या 5-6 वर्षापासून सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवा वाढत्या भ्रष्टाचारामुळे, लोकप्रतिनिधी व महानगरपालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कात टाकण्याच्या मार्गावर आह. सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी सिटी बस सेवा तात्काळ सुरू करण्यात यावी, याबाबत संभाजी ब्रिगेडच्या वतीने महानगरपालिके ते निदर्शने करून प्लास्टिकची बस आयुक्तांना भेट देण्यासाठी आणली होती. पण हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन उपायुक्त मुलांनी यांनी दिल्यामुळे त्याबाबतचे निवेदन देण्यात आले. महानगरपालिका परिवहन सेवा ही सर्वसामान्यांना परवडेल अशी होती. या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे सोलापुरातील आमदार, खासदार व पालकमंत्री यांनी साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवा पूर्ण क्षमतेने सुरू करावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे.
सोलापूर वासियांचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोलापूर महानगरपालिकेची परिवहन सेवा ही गेल्या 5-6 वर्षापासून ठप्प आहे. त्यामुळं परिवहन सेवा तात्काळ सुरू करण्यात यावी या आशयाचं निवेदन आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने एक प्रतिकात्मक बस माननीय आयुक्तांना देऊन निदर्शने करून या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. कारण पालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे चार्जिंग स्टेशन डेपोचं काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. ते युद्ध पातळीवर व्हावे आणि लवकरात लवकर परिवहन सेवा ही सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेमध्ये सुरू करावी अशी संभाजी ब्रिगेडनं मागणी केलेली आहे.
जय जिजाऊ. जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी सतत आवाज उठवणारी संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड संघटना. मागील बऱ्याच दिवसांपासून संभाजी ब्रिगेडकडे सर्वसामान्य लोकांकडनं सोलापूरच्या बस सेवेसंदर्भात अनेकदा तक्रारी आलेल्या होत्या. त्यांच्या तक्रारीची बाब गांभीर्य लक्षात घेऊन आज सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त साहेब यांना परिवहन सेवा सुरू करावी, सोलापूर शहरातील सिटी बस सुरू करावी यासाठी सिटी बस दाखवून, सिटी बसचं प्रतिमा दाखवून या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आलेले आहे. कलचेपी होत आहे आणि याचं सोलापूर महानगरपालिकेला कुठल्याही पद्धतीचं गांभीर्य नाही आहे. म्हणून तात्काळ या ठिकाणी सोलापूरची बससेवा सुरू करावी आणि जनसामान्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावे. कारण आता 15-16 तारखेपासून सगळे कॉलेजेस, शाळा वगैरे सुरू होणार आहेत. मोठमोठे हॉस्पिटल आहेत, बाहेर गावावरून येणारे पेशंट आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, ज्यांना बस सोलापूरच्या बस स्टँडपासून हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी अतिरिक्त असं रिक्षासाठी पैसे खर्चावे लागत आहे, विद्यार्थ्यांना अतिरिक्त पैसे खर्चावे लागत आहे, सर्वसामान्यांच्या खिशाला झळ लागत आहे. ह्या सर्व झळीचा विचार करून आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आलेले आहे आणि उपायुक्तांना ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सर्वसामान्यांचा हा जो प्रश्न आहे हा सोडवावा, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
सुरू करा, सुरू करा.
परिवहन सेवा सुरू करा.
सुरू करा, सुरू करा.
परिवहन सेवा सुरू करा.
जागे व्हा, जागे व्हा, लोकप्रतिनिधी जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, आमदार साहेब जागे व्हा.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारसे, जिल्हा सचिव दिलीप निंबाळकर, जिल्हा सचिव सिद्धराम सावळे, शहर सचिव सतीश वावरे, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, शहर संघटक कुणाल धोत्रे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, दिलीप भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.